मला पैसे दे, पै- पैसे दे.
गप गप की रखत आहे.
मला पैसे दे, मला वही आणायची या.
ग- गप म्हणलं कळतं का तुला?
गप केलं की ताय, गप केलं के?
वही आणायची आबा मला. दे माझे पैसे, मला काय सांगू नको.
गबस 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 फास लागल का तुझ मला?
दे. तुला कुत्रा आणा पैसे दिल तर.
आवडले म्हणून आणलं मी.
दे.
गबस. आबा सांगायला गेला.
दे की.
गपताय गपताय, आणू उद्या म्हणल्यावर कळते का वय?
आहे.
काय म्हणतो?
मला चेंडू आणायचा, पैसे.
नाही बाबा, पैसे बिशे माझ्याकडे काय.
आहे मला वही आणायची, पैसे दे.
काय तर दे. ए, तुझं लय व्हायचं ना लय वय, गप. आहे मला पैसे दे.
तुझा बी चेंडूचा रडलाय वय.
हम्म, गप बस तू. आहे मला पैसे दे, चेंडू आणायचा आहे.
नाही मला कळतं का पैसे माझ्याकडे?
तुझा नडलाय वय मग.
हाय तर दे.
कुठलं द्यायचे तर?
हाय तुझ्याकडे दे.
नाहीत पैसे माझ्याकडे.
आहे मला दे ग, माझी गणिताची वही आटली.
हम्म, गप बस. मला चेंडू आणायचा, पैसे दे.
नाही मला कळतं का एक बार?
हाय तर दे.
आहे मला दे ग, माझी गणिताची वही आटली या.
ए गप आहे, तुझं नाही लय लय गप बस.
नाहीत पैसे माझ्याकडे.
तुझा नडलाय वय मग चेंडू आणायचं.
हम्म, म्हणलंय माझं. आहे मला पैसे दे, चेंडू आणायचा म्हणजे आणायचा.
नाही मला कळतं का एक बार?
गपच दे.
आहे माझी गणिताची वही आटली, मला दे.
नाही मला कळतं का तुम्हाला एक बार?
हाय दे.
हाय तर दे. तुझी रांग होय, मला चेंडू आणायचा आहे. तुझं व्हायचं लय लय वय.
तुझं चेंडूच नडलाय वय.
हम्म, म्हणलंय माझं. आहे मला पैसे दे, वय आणायचं.
आहे माझी गणिताची वही आटली या.
नाही मला कळतं का तुम्हाला पैसे माझ्याकडे?
दे.
माझी गणिताची वही आटली, मला दे.
पैसा बिसा माझ्याकडे काय नाही, मला पैसे माग नका.
हाय तुझ्याकडं.
हाय तुझ्याकडे दे.
ती तुमचा बाप आल्यावर तुम्ही जाणार, ती बाप जाणार तुमचा.
दे बाबा, हाय तर.
मला तुझ्या पण पाहिजे, आबा पण नको.
नाही बाबा, माझ्याकडे रुपया नाही.
हाय तुझ्याकडे दे.
दे.
नाही मला कळतं का एक बार?
हाय तर तुझ्याकडे हाय.
माझी गणिताची वही संपली, मला पैसे दे.
मला चेंडू आणायचा, मला पैसे दे म्हणजे दे.
तुमचा बाप आता गावात नाही येईल, त्यांच्याकडून घ्या आल्यावर.
हम्म.
हाय ताजे.
आबा कोण नको, तुझ्या पण पाहिजे तर आबा खाऊ दे.
तुम्हाला पैशाशिवाय येडच कसे नाहीत रा?
हाय तर दे.
आहे मला दे ग.
तो तुमचा बाप आला, घ्या त्यांच्याकडून.
काय झालं?
त्यांना पैसे पाहिजेत. त्याला चेंडू आणायचा आहे, तिला वय आणायची.
आबा मला वही आणायची, मला पैसे द्या.
आबा, मला चेंडू आणायचा, पैसे द्या की.
काय रे? नाही तर माझ्याकडे का पोरा?
हाय तर द्या.
तुला नाही म्हणलेलं कळतं का?
तसलं कुठं कळतंय बाई.
हाय तर द्या की हो.
नुसती टुमटुमच लावतोय.
आबा मला वही आणायची, मला द्या.
ए गप आहे तू. आबा मला द्या.
आबा माझी गणिताची वही आटली.
आबा.
काय रे?
पैसे दे ना.
काय झाला?
चेंडू आणायचा.
अरे तुला कामाला धंद्याचा कसं उलस येणार नाही. लोकांची लेकरं लहानपणी काम करते ती, अभ्यासाचं येणार नाही, काय नाही काय नाही. बॅट बॉल आणि चेंडू आणि बॅट बॉल.
आहे.
तिथं काय झाड हलवायचं काय पैशाचं सहजच पैसे मागतात बाबा.
आहे तो ती.
हाय तर घे बाबा, कुठं आहे ते, आमच्याकडे नाहीत पैसे.
मला वही आणायची, मला दे.
ए तुझी वय परत बघ तिकडं. आहे.
तुझा चेंडू परत बघ तिकडं.
मला पैसे.
काय नाही
पीठ नव्हतं दळण करावं म्हणलं.
आबा मला ते पैसे.
अग बाय, पगार झाली नाही, उद्या सोमवारी पगार होईल.
काय ग बाय? हा
माझी गणिताची वही आटली.
मग बाजारला गेल्यावर मी तिकून वय आणीन तुला, त्याला चेंडू आणीन.
नाही बाबा, मला उद्या सर खवय त्याला, मला वही आणायची.
हा बा द्या की हो.
लगा नाही तर की तुला नाही म्हणलेलं कळा ना काय?
आबा मला द्यावं.
ए गप आहे तू.
अग बाये, सोमवार पावता थांबाला का? पगार झाली की तुला एक वय आणि तुला एक चेंडू आणतो.
मला गुरुजी खवाय त्याला.
नको की बाय परीक्षा घेऊ लके. हा कौ येडेवाणी नाही म्हणल्यावर कळा ना होय.
माझी गणिताची वही आटली.
आणतो लके आका. लका उद्याचाच दिवस फक्त आहे, उद्याचाच. ऐकायचं जरा काम येड आहे तुम्हाला सांगायला. हा आमचं बी कवा भाऊ ऐकावं. तुला नाही म्हणलंय का मी? आणतो म्हणलं ना, आणतो म्हणलं की आणतो. तू गे येड्यावानी करू नाही. आणि तुला बी आणतो रे.
का?
ठीक आहे आता लगेच.
<laughs> तुम्ही तर सोपून ठेवल्यात लेकर. बरं तुम्ही काय करता?
काय नाही का ग?
काय नाही, दळण न्यायचं होतं गिरणीत.
ए ठेवा येईल संध्याकाळी, उगा ग बस.
अहो पिठाची चिमट ना संध्याकाळी.
अगं ठेवा येईल ए संध्याकाळी.
तुम्ही का तसं झालं?
अगं लेकरू पैसे मागते, ती चेंडूला मागते, एक तर पगार नाही काय नाही. हा उगा डोकं दुखायची तर
द्या किंवा आबा, मला गणिताची वही नाही, सर हाणत्याल.
खायला का बाय?
केवढ्याला वय आहे?
चाळीस रुपयाला.
हो का आता देव बी कशी परीक्षा घेतोय बघ की. हा खिशात चाळीस रुपये, हिला वही आणायची, दळण आणायचे आणि ह्याला चेंडू आणायचा. दरबार
म्हणजे तिला द्या पैसे आता मला नाही बाई.
नाही का बाळा, तेवढंच होतं का तिला वय नाही, गुरुजी हानत्याला का तिला?
तिच्या समजा जीव आहे तुमचं, माझ्या उठता तुझं नाही. तिचा हात पुरवताय तुम्ही समजा.
नाही नाही बाळा.
द्या बरं मग त्यातले वीस रुपये मला.
मला वही नव्हती म्हणून दिला का?
गोड बोलून घेतलंस तू.
हा का नको तोंडाला लागू, गप
त्याला सांगा की.
गप रे बाळा.
दे इकडे वीस रुपये मला दे.
जा.
दिले की आता रट्यात पाणी दे.
मला वही आणायची. मला वही
दिले की
ए भांडण कर नका की.
वही आण वही आणायची की मला.
वीस रुपये मला
आणि त्यो आणि तिला वय आणायची की.
मला चाळीस रुपये पाहिजे.
असून दे, बारकी घे होय.
नाही, मला मोठी पाहिजे. दे दे द्या द्या सांग की.
असून दे मला. हम्म. राम दे मला,
आणि ती की तिला वय आणायची.
राम दे.
आणि त्यो त्याला ऐकायचं का?
आणि ते
सर तिकडे
दे,
ए
सांगा की त्याला.
जा तिकडे.
आणि त्यो कसा ढकालतोय.
लगे मला चेंडू आणाय पैसे नाहीत की.
दे की मग. मला वही आणायची.
अ काय करताय हो तुझ्या चेंडूचा?
तिथं व्हायचं नल्लय वय सर.
आणि तिला सरनी वय सांगितलं
हम्म.
हे बाय, हे बाय इकडे खाली
की.
काय
बस, खाली बस इथं.
काय
हे दे रे
हम्म. मला लागतात, राम द्या.
इकडे दे, इकडे आण पैसा.
नाही नाही नाही
बघू इकडे उन्हाळी पावसाळी करू. आण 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 अरे आण इकडे म्हणल्या कळतं का?
राम द्या.
बघू आण इकडे. अजून वीस रुपये
माझ्याकडे
ते काही सगळं वाटून नाही दोघांनी घेतलं मला भांडण करून.
बघू इकडं. बाय एक दगड आण जा. उन्हाळी पावसाळी करू आहे का नाही? म्हणजे ह्याला बी राग नको, हिला बी लोभ नको. मग आता शिक्षण महत्वाचं आहे, पण हे ऐकतोय का? ह्याला बोला आणायचं आहे.
धरा.
पाणी गिरवल. मला सांगा उन्हाळी कुणाची, पावसाळी कोणाची?
माझी पावसाळी.
तुझी पावसाळी, तुझी उन्हाळी.
पावसाळी.
उन्हाळ्याला हजार बकर
हे पट्ट्या पावसाळी. <laughs>
चिल्ला तुम्ही डबल टाका,
आता द्या आता पैसे.
ए गप्प आहे.
डबल टाका
कशाचा डबल? दर्ग बाय वयान गणिताची वयान कशा डबल?
चिल्ला तुम्ही इकडं ते
हा
ए अरे काय चिल्लोया?
चिल्ला तुम्ही नीट नाही टाकले, लिटर टाका,
हा नीट नाही टाकलं.
मग
बाय आण ग तुला वय.
रिटर्न टाका, नीट नाही टाकलं तुम्ही.
ला काय काय पीळ आहे मोठी रे.
चिल्ला तुम्ही.
तू चिल्लाच.
ते झालं म्हणा दोघं तिच्या आणि तुमच्या बी झालं.
बाई आणवय तुला.
हा.
रिटर्न टाका.
अरे का गप के.
त्याला दिलं नाही म्हणून चिडायला लागला.
तू गेली चिकून चिडून खेळाय तुम्ही. रिअल खेळा बरं. दे इकडं. चिडती तू.
तू चिडतोच.
ए गप आहे.
तुम्ही बी चिल्ला, तुमच्या लेकीला पैसे पाहिजे म्हणून तसं केलं तुम्ही. दे इकडं.
तुला दिलं नाही म्हणून चिडला.
दे इकडं.
अं.
दे इकडं.
ओके पोरा.
जा.
ए दादा तुला गप्प म्हणलं कळलं का?
ते सगळं दम देतोय का?
गप.
दे.
जा.
इकडं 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 पैसे इकडे दे.
नाही. मला चेंडू लागते. तू का पाय.
मला वही आणायची दे.
जा, मी आणणार आहे चेंडू. मला आता चालू चेंडू आणाय.
दे. दे आबा सांगा की.
जा.
ए इकडे इकडं इकडं थांब. ए पोरा इकडं इकडे
आप मला चेंडू आणायचा आहे.
इकडे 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 थांब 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 इकडे म्हण.
चेंडू आणायचा आहे मला. चल लगे.
ऐक की, ऐक की, इकडे इकडे. आता उन्हाळी पावसाळा इकडे बघू इकडं.
नाही.
अरे इकडे जे म्हणा बघू बघू. खाली बसा इथं, खाली बसा आता, खाली बसा तुम्ही इथं. असा इकडे सर. हम्म.
काय करता आता?
आता ऐक, आता उन्हाळी नगन पावसाळी नगन, आता हात पंजा जे जिकल त्याला पैसे.
मग काय करता? बघा आता.
मंजूर?
हा हा हा.
मंजूर का? हा धरा. हम्म धरा चला.
देवा.
हा
हा. लावा जरा.
हा वन टू थ्री स्टार्ट. बघ शके.
हात नाही पोरीचा.
अरे देवा.
ये डाडा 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 डाडा. द्या पैसे, चला द्या पैसे.
अरे मग थांब फिम की.
द्या आता, जिंकलो की मी. ये डाडा डाडा. द्या द्या की, जिंकलो की मी. द्या. ये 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 ये.
गप बाय गप, उद्या सोमवार यायला लावते गप.
निवदी निवदी. आ, तुला सांगायची काय गरज आहे? मी सांगतो बाई, माझ्या विश्वास आहे ना, मग तर झालं.
जा नेले तर नेले.
निवदी निवदी गप कर अभ्यास कर.
उद्याचा दिवस आलाय.
नाही पडता. आका
हा.
काय करते का बाय?
काय नाही.
मग घरात काय करते?
काय नाही.
य य य बाहेर य. आली का?
आले.
आबा, कसला आहे टायगर? भारी असतो का नाही?
कुठं आणला?
एखादा आणलाय चाळीस रुपयाचा. किती भारी असतो बघा की. बघा, बघ तिथं कसला आहे टायगर आहे बघा.
आणि तू चाळीस रुपये कुत्रा आणायला नेलतस काय?
आवडलं म्हणून आणलं वर. भारी असतो का टायगर?
मला वही आणायची होती का नाही, त्याला चाळीस रुपये देऊन बसलात.
गप्पा येतो. अरे भारी दिसतो ना, सांगा की. आबा, कसला आहे बघा की. किती भारी दिसतो एक. किती भारी दिसतो बघा की आबा. आबा, बघा हा का रंग किती भारी.
मला पैसे दे माझं.
गबस थांब.
मला पैसे दे.
गप गप किरा किती आहे.
पै- पैसे दे. मला पैसे दे, मला वही आणायची या.
ग गप म्हणलं कळतं का तुला?
गप केलं की जाय, गप केलं के.
वही आणायची आबा मला. दे माझे पैसे, मला काय सांगू नको.
गबस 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 फास लागल का तुझ मला?
दे. तुला कुत्रा आणा पैसे दिलत?
आवडलं म्हणून आणलं मी.
दे.
गबस. आबा सांगा गेला.
दे की.
गपताय गपताय, आणू उद्या म्हणल्यावर कळते का वय?
दे. दे की, दे की आता. तुला कोण आणायला लावलं कुत्रा? दे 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 माझे पैसे मला दे. दे की मग.
लका तुला सांगितलेलं कळतच नाही वय. हा, एका रातीनं काय लय मोठी काय सायबीन व्हायचीच काय तू? आणूच म्हणतोय का तुला? जपा तुला भांडी करता. काय रे, काय दडवलंय मग?
काय नाही.
अरे बघू की माग काय दडवलंय.
काय नाही.
काय?
भांडण अजून करायचंय का?
काय झालं?
बसा भांडत, तुम्हाला भांडणाला जोर आलेला आहे लय मोठा. कवाची गेली खाली बाई पाणी आणायला.
काय?
काय झालं? तुला पाहिजे होती ना बाई?
पैसा? त्या पैशाने कुत्रा आणले मग आता.
अगं मग अशी जिंकलेलं होतं माझ्याकडे तुम्हाला पैसे. तुझा जीव किती आहे बघितलं माझ्या. ते रस्त्यावर आणलेलं पिल उचलून चांगलं दिसलं म्हणून आणलं तुला. होय, मागाशीच आणलेली तर किती मारलं मला. एक भाऊ बहिणीसाठी करू शकत नाही तर मग कुणासाठी करू शकतो?
सॉरी.
गप काय रे, गप.
बघितलं का ताये, शेवटी भावाला आली का नाही तुझी माया? तो त्याला हाणलं, मारलं, ढकललं, पण आली का नाही शेवटी त्यालाच माया? अगं ताये, भाव हा भावच असतो. ह्या जगात आई वडिलानंतर खरं प्रेम देणारा हा भाव असतो. भाव आपल्याला बोलतो, चालतो, हुकुमशाही गाजवतो, दडपणात ठेवतो, दबावात ठेवतो. ह्याचा अर्थ असा नाही की त्याचा तुझ्यावर जीव नाही. भाऊ, बाहू या शब्दाचा उलटा अर्थ घे, उभा. भाऊ उभा, जो आपल्या बहिणीसाठी सदैव तिच्या संरक्षणासाठी आणि स्वतः तिच्यासाठी उभा असतो, तो असतो भाऊ. तुम्हाला काय वाटतं, भावाचा आमच्यावर जीवच नाही? भाव आम्हाला हाणतो, मारतो, नाही नाही तसलं बोलतो, पण हा असतो भाऊ. आलं का लक्षात?
खरं आहे आज.